हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि फ्रेंड्स, आज आहे वेळ अमावस्या, म्हणून आम्ही आलेलो आहोत शेतात. आहे गाजराची शेती. तर आता आम्ही इथे गाजर काढलेला आहे. या फ्रेंड्स, गाजर खायला. इथले गाजर खूप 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 आणि सुंदर आणि खूप गोड आहेत. आम्ही गाजर खात खात इथे उड्या मारत आहोत. इथे पूजा मांडलेली आहे, नैवेद्य ठेवलेला आहे आणि ही अशी कोप केलेली आहे. हे पहा, जेवायला काय काय आहे. खीर, भजी, अंबील, खूप सारे पदार्थ आहेत. मी तर अंबीलच सुरुवात केली. खूप मस्त आहे अंबील. मस्त जेवण झाल्यानंतर आम्ही खूप फिरलो, खूप खेळलो, खूप मजा केली आणि झाडी शेती बघायला तर फारच मिळाली. पपईच्या बागेत गेलो आणि चिंचेच्या झाडावर चढलो, पपई घेतल्या, मोराचे पिसेही गोळा केली. शेतात हलगी वाजवणारेही आले होते. हे बघा, इथे दूध उतू घालण्याची तयारी चालू आहे. असे म्हणतात की दूध उतू घातल्याने शेतात भरपूर धान्य पिकते. खेळता खेळता मला थोडेसे लागले, म्हणून आम्ही जखमजुरीचा पाला लावला. ही बघा जखमजुडीची पानं, याने जखम लवकर बरी होते. अशा प्रकारे वेळ कधी गेला कळालंच नाही आणि संध्याकाळ झाली. खूप चांगला दिवस गेला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. बाय.